राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
नगर शहरातील सर्जेपुरा येथील पंचमुखी महादेव मंदिरामध्ये सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्तानं पंचमुखी महादेव भजनी मंडळ यांच्या वतीनं विष्णुयाग महोत्सव आणि अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. हा सप्ताह 10 ते 16 फेब्रुवारी कालावधीत होणार आहे. वेदमूर्ती वेदांताचार्य बाळासाहेब रमेशराव मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सोहळा पार पडतोय. 10 ते 12 फेब्रुवारी कालावधीत विष्णुयाग, 13 ते 16 फेब्रुवारी कालावधीत प्रवचन आणि कीर्तन होणार आहे. सामुदायिक गीतापठन तसेच अहमदनगरचे भूषण हरिभक्तपरायण भागवत महाराज दळवी आणि देवाची आळंदी संस्थापक अध्यक्ष संतकृपा वारकरी शिक्षण संस्था येथील हरिभक्तपरायण शंकर महाराज पांचाळ यांसह नामवंत कीर्तनकारांची सेवा होणार आहे. शुक्रवारी 16 फेब्रुवारीला परिसरातून भव्य अशी शोभायात्रा काढली जाईल. त्यामुळं परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन मंदिर समितीच्या वतीनं केलं गेलं आहे.
पंचमुखी महादेव भजनी मंडळ सर्जेपुरा आयोजित सुवर्ण महोत्सव निमित्त विष्णुयाग महोत्सव व अखंड हरिनाम सप्ताह. आपण पाहतोय की दरवर्षीप्रमाणेच या ठिकाणी वेगवेगळे याग असतील, वेगवेगळे यज्ञ असतील आणि आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये जे जे ज्या ज्या पद्धतीने जे जे काही सांगितलेलं आहे त्या त्या पद्धतीने या ठिकाणी भजनी मंडळ या ठिकाणी कार्यक्रम, महिला भजनी मंडळ कार्यक्रम घेत असते. आपण पाहतोय की एक या ठिकाणी एक भक्तिमय वातावरण दरवर्षी तयार होत असतं आणि भजनी मंडळाचं आपण पाहतोय की दरवर्षी आपण पाहतोय की वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं दिंडीचं आयोजन असतं. आणि आता आपण पाहतो की आता त्यांनी हे केलं की पुढच्या वर्षी म्हणजे येत्या जानेवारीमध्ये त्या ठिकाणी जवळपास इथून 100 जोड्या नेण्याचं त्यांचं एक अयोध्येमध्ये मानस आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या महत्त्वाच्या भजनी मंडळाच्या महत्त्वाच्या म्हणजे मेन आमच्या आजी, काळ्या आजी या सर्व आणि त्यांचे भजनी मंडळ या ठिकाणी हे करत असतात. आणि आम्हालाही त्यामध्ये वेगवेगळ्या याग असतील, यज्ञ असतील, रुद्र पूजा असेल, वेगवेगळ्या पूजेला आम्हाला बसण्याचं या ठिकाणी रुद्र अभिषेक असेल, वेगवेगळ्या अभिषेकाला बसण्याची पण या ठिकाणी आम्हाला कायम संधी मिळत असते. आणि याच्यातून आम्हाला त्यांच्या माध्यमातून का होईना या आम्हाला या ठिकाणी कुठलं ना कुठलं छोटंसं पुण्य मिळवण्याचं प्राप्त होत असतं. आणि मी सर्व या देवाला या ठिकाणी सांगतो की देवा आम्हाला सर्व या भजनी मंडळ असतील यांचं सर्वांचं, माझ्या माता भगिनींचं आयुष्य आरोग्य हे निरोगी राहावं एवढीच भगवंतचरणी प्रार्थना करतो. आणि
मी 68 सालापासून आम्ही मंडळ स्थापन केलं आणि रोज एक श्री गीतेचा अध्याय, विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालीसा, नामजप, भजन इतके कार्यक्रम करतो. त्याला आज 56 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आम्ही सुवर्ण महोत्सव ठेवला. आणि दुसरी गोष्ट, ह्या 2 वर्षात 700 दिवसात 700 श्रीमद भगवद्गीताचे पारायण सामुदायिक करून 11,000 पारायण झाले, 11,000 विष्णू सहस्त्रनाम झाले ह्या 2 वर्षात. त्याची पण सांगता ठेवलेली आहे. आणि असं करून परत आम्ही 35 वर्ष 37 वर्ष आळंदीला आपलं सामुदायिक सप्ताह करतो वारकरी संप्रदायाचा. ते वारकरीसुद्धा 14, 15, 16ला 3 दिवस इथं आणणारे भव्य दिव्य प्रवचन, कीर्तन, हरिपाठ, मिरवणूक असा कार्यक्रम करणार आहे. आणि याच्यापासून आम्हाला कसली अपेक्षा नाही, सगळे सुखी राहो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज दिवसभरात सकाळी विष्णू हवन झालं, आता श्रीमद भगवद्गीतेचं हवन चालू आहे आणि नंतर आरती होईल आणि समाप्ती होईल. उद्या पण हाच कार्यक्रम आहे.
रविवारी 11 फेब्रुवारीला विष्णुयाग हवन पूजेसाठी माजी नगरसेवक सचिन जाधव, नगरसेविका अश्विनी जाधव, प्रशांत सिद्ध, कांचन सिद्ध, निलेश दारुणकर, पूनम दारुणकर, दिलीप साळुंखे, जयश्री साळुंखे, कौसुब दारुणकर, साक्षी दारुणकर, अभय मुळे, अश्विनी मुळे, इंगळे, अजय काळे, संजय काळे, विजय काळे यांच्या हस्ते विष्णुयाग हवन केलं गेलं. तर मंदिर परिसराला फुलांची आकर्षक सजावट केली गेली. पंचमुखी महादेव भजनी महिला मंडळ, हरिभक्तपरायण रत्नमाला काळे, जयश्री साळुंखे, रत्नाबाई सिद्ध, छाया इंगळे, सुनीता झेंडे, जयश्री पंडित, सुशीला काळे, उज्ज्वला दारुणकर मुळे, गोदावरी कर्डिले, शारदा लहामगे, अनुसया टाके तसेच पंचमुखी महादेव भजनी महिला मंडळ परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.